सर्वात मोठी बातमी राज्यात बहुचर्चित अशा नाशिक मतदारसंघातून महायुतीत नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार याचीच चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होती. त्यातच छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यामुळे ही जागा नेमकी कोणाकडे जाणार यासाठी तर्क लावले जात असतानाच आता या मतदारसंघानं पुन्हा एकदा संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असली तरीही त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्यानं खळबळ उडाली. दिलीप खैरेंचे बंधू अंबादास खैरे यांनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती नुकतीच समोर आली आहे. छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो असं भाजपला वाटतंय. त्यामुळे भुजबळांनी माघार घेतली असली तरी त्यांच्याच गोटातील उमेदवार दिला जाणार ही बाब इथं समोर येत आहे. एका बाजूला शिंदे गटातून हेमंत गोडसे, अजय बोरस्ते तर भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराज येथील जागेसाठी बाशिंग बांधून बसलेले असतानाच दुसरीकडे दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्यानं भुजबळांच्या राजकीय खेळीची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर ते आपल्याच गटातील इतर कोणा विश्वस्तांना उमेदवारीसाठी पुढे करतील अशी शक्यताही दूरदूरपर्यंत कोणी व्यक्त केली नव्हती. पण ही नवी खेळी समोर आल्यामुळे आता नेमकं राजकीय समीकरण कसं असेल याचीच राजकीय चर्चा आता नाशिकमध्ये सुरू आहे. नाशिकमध्ये भुजबळांच्या नावासाठी असणारा नकारात्मक सूर पाहता एकूणच महायुतीत तालमेल नसल्याचं चित्र समोर आलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सुद्धा ते नाशिक बाहेर पडले नसून नाशिक मतदारसंघातूनच ते सूत्र चालवत असल्याचं म्हटलं जात आहे. अनेकांनी हा डमी अर्ज घेण्यात आला असून खुद्द भुजबळच या जागेवर उभे राहू शकतात अशीही दाट शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नाशिक मतदारसंघावर राष्ट्रवादीचाच दावा राहतो का, यावर आता सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत.